अल्पवयीन मुलींवर अत्याचार,दोन घटनांनी हादरले घाटंजी. तालुकाभरात खळबळ. दोन्ही घटनांतील दोन्ही नराधम गजाआड. तालुक्यात एकाच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. बुधवार दिनांक सहा मार्च रोजी उघडकीस आलेल्या या घटनांनी संपूर्ण तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरात राहणाऱ्या सुभाष उर्फ गोलू पवार वय अठ्ठावीस, राहणार घाटंजी याने शहरातील एका अल्पवयीन मुलीला मी तुला व तुझ्या आईला मारून टाकतो अशी धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. शिवाजी चौक येथील एका शाळेच्या मागे नेऊन त्याने पीडित अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले. यासंदर्भात तक्रार दाखल होताच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. दरम्यान दुसरी घटना ग्रामीण भागात घडली. गुरुदेव मडावी वय सव्वीस, राहणार पारडी, नस्करी याने एका अल्पवयीन मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून गावातील शाळेच्या मागील बाजूला नेत तिच्यावर अत्याचार केले. या घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. अल्पवयीन पीडितेने घर गाठून घडलेला प्रकार गावकरींना सांगितला. संतापलेल्या गावक्यांनी शोध घेत लपून बसलेल्या आरोपीला त्याच्या घरातून ताब्यात घेत चांगला चोप दिला. त्यानंतर आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास अधिकारी यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या. या प्रकरणात आरोपी विरुद्ध गंभीर गुन्हे नोंद करण्यात आले असून तपास पोलीस निरीक्षक निलेश सुरकर, पोलीस उपनिरीक्षक विलास सिडाम, उपनिरीक्षक राजेश पंडित, सुशील शर्मा, दिनेश जाधव, राहुल खंडागळे, अमोल कोवे करीत आहे. प्रतिक्रिया. माहिती मिळताच या दोन्ही घटनांचे गांभीर्य लक्षात घेत मी स्वतः घटनास्थळी भेट दिली. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून दोन्ही पीडितांना वैद्यकीय उपचारासाठी यवतमाळ येथे पाठवण्यात आले आहे. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजणे व पोलीस निरीक्षक निलेश सुरकर करतील असे आदेश दिले आहेत. पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, आपकी आवाज.
सर्कल घाटंजी पोलीस स्टेशन आणि घाटंजी तालुक्याच्या हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि अशा दोन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्याने तोपर्यंत मेडिकल
दोन्ही घटना ज्या घडल्या आहेत, एक घाटंजी शहरात घडली आहे, एक पारडी नस्करीची आहे. दोन्ही आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि मुलींचं वैद्यकीय तपासणी करून त्यांना आपण सी डब्ल्यू सी समिती जी असते, ते लहान मुलींचे जे काळजी आणि संरक्षणाच्या हिशोबाने त्यांना आपण त्यांच्या समक्ष हजर केलेलं आहे आज रोजी. आणि आरोपींविरुद्ध लवकरात लवकर दोषारोपपत्र तयार करून सदरची केस ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा आमचा मानस आहे. आम्ही तशी न्यायालयाला विनंती करणार आहे, जेणेकरून दोन्ही आरोपींना लवकरात लवकर केस <clears throat> चालू झाल्यानंतर त्यांना शिक्षा होईल या दृष्टीने आमचा पुरेपूर प्रयत्न असेल.
आणि कोणत्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे सर?
यांच्याविरुद्ध तीनशे शहात्तर ए बी, ज्याच्यामध्ये वीस वर्षाच्या शिक्षेचं प्रावधान केलेलं आहे, असे कठोर कलम आम्ही त्यांच्यावर लावून दोषारोपपत्र येत्या दहा दिवसात तयार करून आम्ही संपूर्ण पुराव्यानिशी दोषारोपपत्र आम्ही न्यायालयात सादर करणार आहोत.
आणि काल घाटंजी पोलीस स्टेशनला आपल्या डी वाय एस पी साहेब आणि एस डी पी ओ साहेब यांनी पण भेट दिली.
हो, अशा गंभीर घटना घडल्यानंतर वरिष्ठांचं मार्गदर्शन फार आवश्यक असतं आणि त्यांच्या व्हिजिटसुद्धा ह्या <clears throat> परिपत्रकान्वये आणि कायदेशीररित्या बंधनकारक असतात.
अच्छा.
त्यामुळे दोन्ही ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ साहेब हे दोघा जणांनी इथे येऊन व्हिजिट देऊन आम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास पुढे चालू आहे. एक तपास स्वतः एस डी पी ओ साहेबांनी स्वतः तपास करणार आहे.